र भा माडखोलकर महाविद्यालयात पारंपरिक आणि अरेबिक मेहंदी स्पर्धा उत्साहात संपन्न. विद्यार्थिनींनी साकारलेल्या आकर्षक डिझाईन्सनं प्रेक्षकांची मनं जिंकली. स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विजेत्यांचा गौरव. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयात ताराराणी सखी मंचच्या वतीनं पारंपरिक आणि अरेबिक मेहंदी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेला विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांचं प्रभावी प्रदर्शन करत पारंपरिक मेहंदीमध्ये फुलांची नक्षी, मोर, वेलबुट्टी, डोली, तबला यासारखी नाजूक डिझाईन्स तर अरेबिक मेहंदीमध्ये आधुनिक आणि आकर्षक डिझाईन्स साकारल्या. स्पर्धेत विद्यार्थिनींनी हातांवर विविध मनमोहक रेखाटनं साकारत उपस्थितांची मनं जिंकली. स्पर्धेच्या आयोजनाविषयी बोलताना समन्वयिका प्राध्यापिका सरोजिनी दिवेकर म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. पारंपरिक मेहंदी ही एक सुंदर कला असून तिचं संवर्धन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आधुनिक अरेबिक मेहंदीची ओळख विद्यार्थिनींना व्हावी हा या उपक्रमाचा उद्देश आहे. या स्पर्धेत अंकिता कदम, स्नेहल झेंडे यांनी पारंपरिक मेहंदी प्रकारात प्रथम क्रमांक पटकावला, तर सृष्टी पाटील आणि वैष्णवी बांदेकर यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. मधुरा कांबळे हिने तृतीय स्थान पटकावलं, तर उत्तेजनार्थ पारितोषिक मेहक पटेल आणि दर्शना माळी यांना मिळाले. अरेबिक मेहंदी प्रकारात खन्सा अल्ला खान हिनं पहिला, अलिशा अडकुरे हिनं दुसरा आणि बदर नाईकवाडी हिनं तिसरा क्रमांक मिळवला. उत्तेजनार्थ पारितोषिकासाठी वैष्णवी कोळगे आणि सृष्टी पाटील यांची निवड झाली. प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी विजेत्यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून सौ अन्वी साळुंखे आणि सौ कल्पना निखारे यांनी काम पाहिलं. स्पर्धेला प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. प्राध्यापक डॉक्टर ए पी पाटील यांनी आभार मानले.